गेल्या काही वर्षात सोन्याचे दर सतत वाढत आहेत. ही स्थिती केवळ भारतातच नाही तर जगभरात कमी अधिक प्रमाणात सोन्याच्या दरात वाढही होतच राहिली. पण दर वाढले तरी सोन्याच्या मागणीत घट मात्र काही होताना दिसत नाही. मागच्या वर्षी एक डिसेंबरला सोन्याचा भाव अठ्ठ्याहत्तर हजार चारशे पाच रुपये इतका होता. कट टू एक डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी सोन्याचा भाव होता एक लाख एकतीस हजार दोनशे पंच्याण्णव रुपये, म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेत तब्बल चोपन्न हजार रुपये जास्त. मागच्या पाच वर्षांचा विचार केला तर सोन्याचा दर सुमारे एकशे बारा टक्क्यांनी वाढलाय. आता एकीकडे भाव वाढत असतानाही सोन्याची खरेदी वाढत होती आणि त्याचवेळी सोन्यावर कर्ज घेण्याचं प्रमाणही वाढत होतं. जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत सोन्याच्या दागिन्यांवर घेतल्या गेलेल्या कर्जाची रक्कम तब्बल दोन पॉईंट चौऱ्याण्णव लाख कोटींवर गेली होती. एक वर्षापूर्वीच्या तुलनेत ती एकशे बावीस टक्के जास्त आहे. गोल्ड लोनच्या नियमांमध्ये झालेल्या बदलांमुळे हे प्रमाण वाढल्याचं आर बी आयचं म्हणणं आहे. असं असलं तरी सोनं गहाण ठेवून कर्ज घेण्याचं प्रमाण वाढलंय हे नक्की. गोल्ड लोनमध्ये एकदम एवढी वाढ कशी काय झाली, त्याबाबत सध्याची आकडेवारी काय सांगते आणि याविषयी तज्ज्ञांचं म्हणणं काय, सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी सोन्याचा दर नेमका का वाढत गेला ते पाहूयात. यामागचं प्रमुख कारण म्हणजे सध्या जगभरात असलेली तणावाची परिस्थिती. सध्या अमेरिका आणि व्हेनेझुएला यांच्यात युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे, पण त्या आधीपासून रशिया आणि युक्रेनमध्ये सुरू असलेले युद्ध अजून शमलेलं नाही. इस्रायल आणि पॅलेस्टाईनमधल्या संघर्षामुळेही अस्थिर परिस्थिती निर्माण झाली होती. जगात अशी परिस्थिती निर्माण होते तेव्हा सोन्याचे भाव वाढतात. दुसरीकडे कोरोना महामारीनंतर चीन मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी करत आहे. चीनसोबतच रशिया आणि युरोपियन देशांनीही सोन्याचा साठा करायला सुरुवात केली. अमेरिकेच्या काही धोरणांमुळेही अनेक देश मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी करतायत. त्यामुळे मागणी आणि पुरवठ्याचं संतुलन ठेवण्याच्या प्रयत्नांमुळे सोन्याचे दर सतत वाढत राहिल्याचं सांगितलं जातं. आता सोनं गहाण ठेवून त्यावर कर्ज घेण्याचं प्रमाण का वाढलंय आणि त्याचं प्रमाण नेमकं किती आहे हे बघू. सोन्यावर कर्ज घेण्याचं प्रमाण वाढण्यामागचं एक प्रमुख कारण म्हणजे कर्जाशी संबंधित नियमांमध्ये झालेले बदल. आर बी आयने सोने तारण कर्जाच्या नियमांमध्ये बदल केल्यापासून ते घेण्याच्या प्रमाणातही वाढ झाली आहे. त्याचप्रमाणे आर बी आयने दोन हजार चोवीस पासून शेतीसाठी घेतलं जाणारं सोन्याच्या दागिन्यांवरचं कर्ज सामान्य श्रेणीत समाविष्ट केलंय. त्याशिवाय ग्रामीण भागातल्या शेती आणि शेतीपूरक व्यवसायांना चालना देण्यासाठी आर बी आयने नियमांमध्ये केलेल्या बदलांमुळे शेती तसंच एम एस एम ई म्हणजेच सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांसाठी सोनं चांदी गहाण ठेवून दोन लाख रुपयांपर्यंत कर्ज मिळू शकतं. त्यामुळे शेतीशी संबंधित कामांसाठी गोल्ड लोन घेण्याचं प्रमाणही वाढलंय. यापूर्वी काही तारण न ठेवता कर्ज घेण्यावर मर्यादा होत्या, पण नियमामध्ये झालेल्या बदलानुसार कोणी स्वतःहून सोनं किंवा चांदीत तारण ठेवू इच्छित असेल तर बँक ते नाकारू शकत नाही. याचा सर्वाधिक फायदा ग्रामीण भागातील शेतकरी आणि लहान व्यावसायिकांना झालाय.
शिवाय सोन्यावर कर्ज घेतलं तर त्याचा व्याजाचा दर साधारणपणे आठ पॉईंट पंचवीस टक्क्यांपासून सुरू होतो. हा दर पर्सनल लोन अर्थात वैयक्तिक कर्जाच्या तुलनेत कमी आहे. त्यामुळेही सोनं तारण ठेवून कर्ज घेण्याचं प्रमाण वाढलंय. यातला आणखीन एक मुद्दा म्हणजे डिजिटायझेशनमुळे झालेलं सुलभीकरण. आता काही एन बी एफ सी मार्फत मोबाईल ॲपद्वारे अगदी घर बसल्याही गोल्ड लोन मिळू शकतं. गोल्ड लोनच्या वाढत्या प्रमाणाचा अंदाज घेण्यासाठी देशातल्या बँकांच्या विविध कर्जांबाबतची काही आकडेवारी पाहू. देशात जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत सोन्याच्या दागिन्यांवर घेतलेल्या कर्जाची एकूण रक्कम ही दोन पॉईंट चौऱ्याण्णव लाख कोटी इतकी होती. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत या कर्जावरील थकबाकीमध्ये एकशे अठ्ठावीस पॉईंट पाच टक्क्यांनी वाढ झाली आणि ते तीन पॉईंट अडतीस लाख कोटी रुपयांवर पोहोचलं. मार्च दोन हजार पंचवीसच्या तुलनेत ही वाढ त्रेसष्ट पॉईंट सहा टक्के इतकी जास्त आहे. गेल्या काही दिवसात गृहकर्जाचं प्रमाण अकरा टक्क्यांनी वाढून एकतीस पॉईंट सत्याऐंशी लाख कोटींवर गेलंय, तर वाहन कर्ज बारा पॉईंट पाच टक्क्यांनी वाढून सहा पॉईंट सत्याहत्तर लाख कोटींवर पोहोचलंय. शैक्षणिक कर्जाचे प्रमाणही चौदा पॉईंट सात टक्क्यांनी वाढून ते एकूण एक पॉईंट एकोणपन्नास लाख कोटींवर गेलंय. एकीकडे सुरक्षित कर्जाचं प्रमाण वेगानं वाढत असताना असुरक्षित कर्जाचं प्रमाण फार कमी आहे. ग्राहकोपयोगी वस्तूंसाठीच्या कर्जात केवळ एक टक्क्याने वाढ होऊन ते तेवीस हजार सहाशे शेहेचाळीस कोटींवर पोहोचलंय. त्याचवेळी क्रेडिट कार्ड कर्जाची थकबाकी सात पॉईंट सात टक्क्यांनी वाढून तीन पॉईंट तीन लाख कोटींवर गेले. इतर वैयक्तिक कर्जांमध्ये नऊ पॉईंट नऊ टक्क्यांनी वाढ होऊन ते सोळा पॉईंट सतरा लाख कोटींवर पोहोचले. त्यामुळे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत बँकिंग व्यवस्थेतील एकूण कर्जामध्ये अकरा पॉईंट तीन टक्के वाढ होऊन ते एकूण एकशे त्र्याण्णव पॉईंट नऊ लाख कोटींवर गेले. मागील सात महिन्यांच्या तुलनेत हे प्रमाण सहा पॉईंट तीन टक्के जास्त आहे. दुसरीकडे सेवा क्षेत्रातल्या कर्जाचं प्रमाण तेरा टक्क्यांनी वाढून ते त्रेपन्न पॉईंट पंचेचाळीस लाख कोटींवर पोहोचलंय. संगणक, सॉफ्टवेअर, शिपिंग आणि व्यावसायिक रिअल इस्टेट क्षेत्रात कर्ज घेण्याचं प्रमाण तुलनेनं अधिक आहे. सॉफ्टवेअर क्षेत्राच्या कर्जात एकोणतीस पॉईंट चार टक्के, शिपिंग क्षेत्रात अठ्ठावीस टक्के आणि रिअल इस्टेटमध्ये चौदा पॉईंट एक टक्के वाढ झाली आहे. शिवाय बँकाही सातत्याने आणि मोठ्या प्रमाणात एन बी एफ सींना कर्ज देत आहे. उपलब्ध आकडेवारीनुसार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत एन बी एफ सींना दिलेलं कर्ज दहा पॉईंट नऊ टक्क्यांनी वाढून सतरा पॉईंट चार लाख कोटींवर गेले. पण या सगळ्यामध्ये गेल्या वर्षभरात वैयक्तिक कर्जांच्या जवळपास एक चतुर्थांश भाग हा फक्त सोने तारण कर्जाचा होता. या प्रकारचं कर्ज घेण्यामध्ये सगळ्यात जास्त प्रमाण छोट्या ग्राहकांचं आहे. सोने तारण कर्जांपैकी साधारण साठ टक्के कर्ज ही अडीच लाख रुपयांपर्यंतच्या छोट्या रकमेची असतात, तर कर्जाची सरासरी रक्कम सत्तर हजार रुपये इतकी असल्याचं समोर आलंय. सोन्याची वाढत चाललेली मागणी आणि कर्जासाठी सोनं गहाण ठेवण्याचं प्रमाण यामुळे नॉन बँक लेंडर्स दागिन्यांवर कर्ज देण्यासाठी दोन हजार सत्तावीस पर्यंत साधारणपणे तीन हजार शाखा सुरू करण्याच्या तयारीत आहे. बजाज फायनान्स नऊशे, I F L finance पाचशे, तर L and T finance, Muthoot finance, Muthoot Fincorp या कंपन्या प्रत्येकी दोनशे नव्या शाखा उघडणार असल्याचं सांगितलं जाते.
त्यामुळे सध्या अकरा पॉईंट आठ लाख कोटी इतकं असलेलं गोल्ड लोन मार्केट दोन हजार सव्वीस सत्तावीस या आर्थिक वर्षात पंधरा लाख कोटी रुपयांवर जाईल असा अंदाज I C R A अर्थात गुंतवणूक माहिती आणि क्रेडिट रेटिंग एजन्सीने व्यक्त केला आहे. मुथूट फिनकॉर्पचे कार्यकारी अधिकारी शाजी वर्गीस यांच्या मते जगभरातील मध्यवर्ती बँका सोन्याची मागणी आणि किमती वाढवत आहेत, त्यामुळे सोने तारण कर्जाच्या वाढीचा वेगही कायम राहू शकतो. जगातील सततच्या युद्धजन्य परिस्थितीतून निर्माण झालेल्या असुरक्षिततेमुळे सोन्याची खरेदी वाढल्यानं त्याच्या दरामध्ये सतत वाढ होत गेली, पण दर वाढूनही सोन्याची खरेदी मात्र सुरूच राहिली. त्याचवेळी आर बी आयच्या नियमांमध्ये झालेले बदल तसंच बँका आणि एन बी एफ सींनी कर्जांचे केलेले सुलभीकरण यामुळे गोल्ड लोन घेण्याचं प्रमाण वाढत गेलं. गरज शेतीची असो किंवा शिक्षणाची, पर्सनल लोन इतकंच झटपट आणि तुलनेनं कमी व्याजदरात मिळणारं गोल्ड लोन घेण्याकडे कल वाढत गेलाय. सोनं तारण ठेवून कर्ज घेण्याचं हे प्रमाण भविष्यात आणखी वाढण्याची चिन्ह आहेत. पण याचा देशाची अर्थव्यवस्था, बँकिंग व्यवस्था तसंच कौटुंबिक व्यक्तिगत स्तरावर नेमका काय परिणाम होतो हे पाहणं गरजेचं असेल. गोल्ड लोनमध्ये झालेल्या या वाढीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.